नमस्कार मित्रांनो, भारताच्या विरोधात जर पाकिस्तान जिंकले तर मोदीचा नायनाट होणार आणि आमचा विजय होणार किंवा आम्हाला प्रकाश मिळणार, अशा पद्धतीचं वक्तव्य प्रकाश आंबेडकर साहेबांनी केलं. आता खरं तर भारताचा पराभव होऊन मोदीचा नायनाट कसा होईल आणि मोदीचा नायनाट होण्यासाठी भारताचा पराभव होणे गरजेचं आहे असं प्रकाश आंबेडकरांना म्हणायचं आहे. आणि ह्या भारताच्या पराजयामध्ये यांचा कसं काय विजय आहे? खरं तर हे बी भारताचे नागरिक आहेत, जरी यांना मोदी द्वेष असेल किंवा ज्या बी जे पीचा हे द्वेष करत असतील, ते एक पक्ष म्हणून किंवा एक राजकारण म्हणून ठीक आहे, पण या ठिकाणी भारताचा द्वेष नकळत हे लोक करू लागले. आणि असे बरेचसे लोक आहेत की जे मोदीचा द्वेष करता करता भारताचा द्वेष करतात. पण प्रकाश आंबेडकरसारख्या शिकलेल्या सवरलेल्या हायकोर्टात वकिली करणाऱ्या वकिलांनी अशी भाषा कशी काय वापरावी? आणि मुळातच जे दलितांचा एक मोठा गोड गैरसमज आहे की हिंदू आणि आपण वेगळे आहोत, पण फक्त पाकिस्तानचा एक वेगळा देश म्हणून नव्हे तर त्या पाकिस्तानमध्ये जे लोक राहतात ते तुमच्याकडे एक हिंदू म्हणून बघतात. आणि जेव्हा गजवा हिंदची वेळ येईल तेव्हा तुम्ही वेगळे आणि सवर्ण वेगळे असा काही फरक ते करणार नाहीत. अर्थात हे आंबेडकरांना कोणी सांगायची गरज नाही, तेवढे अभ्यासू ते नक्की आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या आजोबांनी बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी स्पष्ट त्यांच्या एका ग्रंथात लिहिले आहे की जेव्हा त्यांना धर्म परिवर्तन करायचं होतं, हिंदू धर्म सोडून दुसऱ्या धर्मात जायचं होतं, तेव्हा त्यांनी जो अभ्यास केला त्या अभ्यासावर ते असं म्हणाले की इस्लाम हा कधीही शांतीचा धर्म नाही, पण तो मानवतेचाही धर्म नाही आणि तो दुसऱ्या धर्मीयांना द्वेषाने बघतो आणि इस्लामशिवाय ह्या जगात कोणी वेगळा धर्मीय राहू नये अशी त्याची सरळ सरळ भूमिका आहे. आणि त्या दुसऱ्या धर्माचा नायनाट करण्यासाठी तो वाटेल त्या थराला जाण्यास तयार आहे असे प्रत्यक्ष बाबासाहेब आंबेडकर आपल्या ग्रंथात म्हणतात. हे आजोबाचं म्हणणं नातवाला कळालं नसेल का? का फक्त राजकारण करायचं म्हणून असल्या प्रकारची भाषा वापरायची आणि मोदीचा द्वेष करता करता भारताचा द्वेष करायचा, असा हा सगळा प्रकार आहे.